लोकमाता श्रद्धेय सुमतीताई सुकळीकर जन्मशताब्दी वर्षाच्या सांगता समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी, चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय अरुण भाऊ अडसड, प्राध्यापक अनिलजी सोले जे या समितीचे संयोजक आहेत, त्याचप्रमाणे मीराताई खडक्कर, योगानंदजी काळे, संजयजी बंगाले, या सभागृहामध्ये समोर बसलेले जे आजचे सत्कार मूर्ती आहेत, ज्यांनी सुमतीताईंसोबत त्या कालखंडामध्ये खांद्याला खांदा लावून जनसंघ आणि भारतीय जनता पक्षाचं काम उभं केलं, असे आजचे सर्व सत्कार मूर्ती आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज या जन्मशताब्दी सांगता समारोहाच्या निमित्ताने एक अतिशय सुंदर पुस्तक या ठिकाणी प्रकाशित झालं आणि मी आपली जी समिती आहे त्या समितीचं आणि लोखंडेंचं मनापासून अभिनंदन करतो, कारण मी ते पुस्तक चाळत होतो. अतिशय सुंदर अशा प्रकारच्या लेखांचं, दुर्मिळ छायाचित्रांचं, अनेक पत्रांचं संकलन त्याच्यामध्ये आहे. मी असं म्हणेन की एका पूर्ण कालखंडाचं दस्तऐवज म्हणून या पुस्तकाकडे आपल्याला पाहता येऊ शकतं आणि म्हणून अतिशय सुंदर अशा प्रकारच्या आपल्या सगळ्या वाटचालीचं चित्रण ज्यामध्ये यावं आणि अर्थातच सुमतीताईंच्या जीवनातले जे विविध अंग आहेत, विविध रंग आहेत किंवा प्रत्येकाकरता त्या कशा होत्या ते देखील आपल्याला त्यातनं पाहायला मिळतं आणि प्रत्येकाची जी काही एक उत्कट भावना आहे ती देखील त्याच्यामध्ये आपल्याला वाचायला मिळते. आमच्याकरता त्या सुमतीताई नव्हत्या, सुमती आत्या होत्या. आणि म्हणजे लहानपणी तर आम्हाला कोणी विचारलं की तुमच्या आत्या कोण, तर आमच्या आत्यांच्या ऐवजी सुमती आत्यांचंच नाव आम्ही सांगू, इतकी त्यांच्याशी बाबांचं तर नातं होतं, आमचंही नातं होतं, कारण लहानपणी सातत्याने घरी जाणं येणं, त्यामुळे आम्हाला आमच्या आत्या म्हणून त्याच जास्ती माहिती होत्या आणि इतका प्रेमळ स्वभाव हा त्यांचा होता. खरं तर जनसंघाच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या वाटचालीमध्ये नागपूरमध्ये आणि विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांचं नाव आपण दीपस्तंभासारखं घेऊ शकतो त्यातला एक दीपस्तंभ म्हणजे सुमतीबाई सुकळीकर होते.
ज्या कालखंडामध्ये प्रचंड विरोध आपल्या विचाराला होता, ज्या कालखंडामध्ये लोकांमध्ये प्रचंड गैरसमज होते, एखाद्या भागात गेल्यानंतर शिव्याशाप खावे लागायचे, गोटे खावे लागायचे, अशा परिस्थितीमध्येही त्या काळामध्ये भारतीय जनसंघाचा दिवा घेऊन, आपला विचार घेऊन जनमानसामध्ये सुमतीताई सातत्याने जायच्या आणि आपलं काम उभं करायच्या आणि आपल्या या कामाच्या आधारावर पक्षाचं कार्य त्या सातत्याने मोठं करायच्या. आणि समोर बसलेले जे आपले सगळे सत्कार मूर्ती आहेत आणि विशेषतः त्याच्यामधली जी मातृशक्ती आहे, नेहमीच सगळे लोक असं सांगतात की भारतीय जनसंघाची खरी ताकद जर काही असेल तर त्या भारतीय जनसंघातली मातृशक्ती होती की ज्यांनी अत्यंत खंबीरपणे हा जनसंघ त्या काळामध्ये उभा केला. आणि महाराष्ट्रामध्ये तर लोक असं म्हणायचे त्या काळात की पुरुषांपेक्षा भारतीय जनसंघ हा महिलांनी उभा केलेला भारतीय जनसंघ आहे. आणि याचं कारण सुमतीताई सुकळीकर आणि हे सगळे सत्कार मूर्ती जे या ठिकाणी बसलेले आहेत त्यांनी केलेलं त्या कालखंडातलं काम आहे. 4 वेळा निवडणूक त्या लढल्या, अशा कालखंडामध्ये लढल्या की कधी निवडून येण्याचा काही संबंधच नव्हता, पण तरी देखील पक्ष मोठा झाला पाहिजे आणि आपल्या पक्षाचा दिवा हा घरोघरी पोचला पाहिजे आणि म्हणून चारही निवडणुका त्या लढल्या. तिसऱ्या निवडणुकीत तर अगदी जवळ पोचून 3-4 हजार मतांनी त्या हारल्या. त्या निवडणूक हारल्या तरी मनाने कधी हारल्या नाहीत. प्रत्येक निवडणुकीनंतर तेवढ्याच ताकदीनं पुन्हा मैदानात उतरायचं आणि जनतेची सेवा करायची हे कार्य त्यांचं असायचं. आणि ज्याचा उल्लेख झाला की केवळ निवडणूक लढणं नाही तर सातत्याने कार्यरत राहायचं, संघर्ष करायचा, आंदोलनं करायची. अगदी पाण्याचं आंदोलन असेल, अजून कुठलं राष्ट्रीय आंदोलन असेल, प्रत्येक आंदोलनामध्ये सक्रियतेने सहभागी व्हायचं, संघर्ष करायचा, वेळप्रसंगी पोलिसांशी संघर्ष करायचा. त्यामुळे एक मोठं संघर्षशील नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. नेता म्हणून त्या जशा कणखर होत्या तशाच एक ताई म्हणून, एक आई म्हणून त्यांना जे सगळे कार्यकर्ते सोबतचे होते ते त्यांच्याकडे त्याच नजरेने पाहायचे. म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांना सगळा संघर्ष झाल्यानंतर रात्री किती उशीर झाला तरी जेवण बनवून त्यांना जेवू घातल्याशिवाय परत पाठवायचं नाही, अशा प्रकारची ही आई होती, अशा प्रकारची ताई होती. आणि म्हणूनच एक भारतीय जनसंघाचं कुटुंब, भारतीय जनता पार्टीचं कुटुंब हे ताईंनी खऱ्या अर्थानं उभं केलं. ताईंचा खरं म्हणजे कशा प्रकारचं कार्य होतं, तर असं सांगतात की जेव्हा 62च्या युद्धामध्ये एकदा नागपूरवरनं सैनिक चालले होते, 600, 700, 800 सैनिक होते आणि जिल्हाधिकाऱ्यांना फोन आला की या सैनिकांच्या जेवणाची व्यवस्था करायची आहे. आता त्या काळामध्ये काही मोबाईल फोनही नव्हते, काही व्यवस्थाही नव्हत्या, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना समजेना की आता करावं काय. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ ताईंना फोन केला की ताईंना संपर्क केला, म्हणाले अशी असा प्रश्न आहे, 3-4 तासात गाडी येणार आहे आणि या 700-800 आपल्या सगळ्या सैनिकांची व्यवस्था करायची आहे. आणि ताईंनी सगळी आपली मातृशक्ती कामाला लावली आणि ज्यावेळी ट्रेन आली त्यावेळी शेकडो आमच्या महिला त्या आमच्या सैनिकांकरता डबे घेऊन त्या ठिकाणी उभ्या होत्या आणि अपेक्षित होतं त्यापेक्षा जास्त अशा प्रकारचं सगळं जेवण आणि डबे हे त्या सगळ्या सैनिकांकरता त्या ठिकाणी त्यांनी तयार करून आणले होते. ताईंचं सगळ्यात महत्त्वाचं राजकारणात त्या ज्यावेळेस वावरत होत्या तो कालखंडही असा होता की ज्या कालखंडामध्ये कोणी कुठल्याही पक्षाचा असला तरी देखील त्या व्यक्तीच्या संदर्भात एक आदरभाव होता. ताई बर्धन यांच्या विरुद्धही लढल्या, ताई वेगवेगळ्या नेत्यांच्या विरुद्ध लढल्या, पण त्यांच्यासोबत त्यांचं जी आत्मीयता होती, त्यांच्यासोबत त्यांचा जो काही एक जिव्हाळा होता तो देखील अनेक कार्यक्रमांमध्ये अनेक वेळी हा आपल्याला पाहायला मिळाला. आणि मला असं वाटतं की कुठल्याही पक्षाचे लोक असो, जरी निवडणुकीमध्ये ताईंना त्या ठिकाणी ते मतदान करत नसले तरी देखील ताईंबद्दल प्रचंड आदर होता. मला एकदा आमच्या वडिलांनी गोष्ट सांगितली होती की एका निवडणुकीमध्ये ताईंना जयतळ्यामध्ये 3-4च वोट काहीतरी पडले, 3-4 मतं पडली आणि 3-4 मतं पडल्यानंतर ताई ज्यावेळेस त्या ठिकाणी जयतळ्याला गेल्या तर जो भेटायचा तो म्हणायचा ताई आम्हीच दिलेलं मत आहे, कारण प्रत्येकाची आत्मीयता होती. शेवटी तिथला जो आपला प्रमुख कार्यकर्ता होता तो चिडला, तो म्हणाला मीच नसेल दिलं, तुम्हीच सगळ्यांनी मत दिलं असेल. पण मला असं वाटतं की ते एक अपराधबोध लोकांच्या मनात होता, ताईंबद्दल आदर होता. ठीक आहे, त्या काळामध्ये लोकांची कुठल्या तरी पक्षाशी बांधिलकी, काँग्रेस पक्षाशी बांधिलकी मोठी होती, पण मनातनं मात्र ते सगळे ताईंचा इतका आदर करायचे. त्यामुळे अशा कुठल्याही भागामध्ये की ज्या भागामध्ये प्रवेश नव्हता अशा भागामध्येही ताई गेल्यानंतर त्यांच्याकरता तो प्रवेश हा त्या ठिकाणी नेहमीच असायचा. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ताईंनी राजकारणामध्ये एक जी आपली प्रतिमा उभी केली आणि अर्थातच ताईंच्या या सगळ्या कार्यामध्ये एक नानाजी देशमुखांची जी काही छाप होती, नानाजींनी देखील आपल्याला कल्पना आहे की एक वेगळा अशा प्रकारचा लोकसंग्रह केला, राजकारणाला एक वेगळी दिशा त्यांनी दिली, राजकारणामध्ये नवीन मूल्य त्यांनी तयार केले आणि त्याच मूल्यांनी ताई देखील नेहमी चालल्या. आणि मग दीनदयाल शोध संस्थान आणि बालजगतच्या माध्यमातनं ताईंनी जे कार्य उभं केलं, खरं म्हणजे माझ्यासारखा एक कार्यकर्ता हा देखील, मी बालजगतमध्ये जायचो, बालजगतमध्ये आम्ही शिकलो. बालजगतने आम्हाला पहिल्यांदा नाट्य महोत्सवामध्ये दिल्लीला नेलं. दिल्लीमध्ये अगदी लहान असताना त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. त्यामुळे या सगळ्या याच्यात बालजगतमध्येही जी मुलं असायची, ताईंचं आपल्या मुलांसारखं त्यांच्याकडे लक्ष असायचं. काय चाललंय, ते काय शिकतायत, त्यांना काय शिकवलं जात आहे, त्यांच्यामध्ये काय चाललेलं आहे, अशा प्रकारचं त्यांचं जे काही सगळं नेतृत्व होतं. आज बालजगतच्या माध्यमातनं अनेक पिढ्या या त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेल्या दिसतात. त्यामुळे एकीकडे राजकीय कार्य करत असताना राजकीय कार्यातनं आपली निवृत्ती घेऊन किंवा त्यातनं थोडं मागे होऊन सामाजिक कार्यामध्ये देखील ताईंनी ज्यावेळेस त्या ठिकाणी हात घातला त्यावेळी ते सामाजिक कार्य देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं ताईंनी त्या ठिकाणी केलेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की एक मोठी पिढी आहे किंवा एक नाही तर अनेक पिढ्या आहेत की ज्या पिढ्यांना ताईंच्या कामाचा स्पर्श झालाय, त्यांच्या प्रेमाचा स्पर्श झालाय आणि त्यातून एक जी कौटुंबिक आत्मीयता असते. पक्ष म्हणजे केवळ काही लोकांनी एकत्रित येऊन चालवायचं संघटन नाही, तर पक्ष म्हणजे परिवार आहे, ज्या परिवारामध्ये आपण एक दुसऱ्याचे सुखदुःखाचे साथीदार आहोत. कोणाच्या घरी जर काही झालं तर त्याच्या घरामध्ये पुढे जाऊन त्यांना मदत करणाऱ्या ताई होत्या. आणि म्हणूनच मला असं वाटतं की लोकमाता अशा प्रकारचं जे संबोधन ताईंकरता वापरतात ते संबोधन खरोखर मला असं वाटतं अत्यंत समर्पक अशा प्रकारचं संबोधन आहे असं मी म्हटलं तर काही ते चुकीचं होणार नाही. माझे वडील गंगाधरराव असतील, माझे काका बाळासाहेब असतील, यांच्याकरता तर ताईंचं घर म्हणजे स्वतःचं घर होतं किंवा या दोघांचंही ताईंच्या शिवाय त्यांचा दिवसच त्या ठिकाणी मावळायचा नाही अशा प्रकारची आत्मीयता होती. शोभाताई या ठिकाणी आहेत. त्याच कालखंडामध्ये शोभाताईंनी देखील खूप संघर्षातनं उभं केलं आणि या सगळ्याच आमच्या समोर बसलेल्या महिला आहेत, यांच्या प्रत्येकाच्या संघर्षाची एक गाथा आहे आणि ही गाथा कुठेतरी ताईंच्या संघर्षाशी जुडलेली आहे. आणि म्हणून मला या गोष्टीचा प्रचंड आनंद आहे की आज आपल्या समितीने हा निर्णय घेतला की या सगळ्यांचा सत्कार आपण या ठिकाणी केला. खरं म्हणजे यांचा सत्कार केल्यामुळे ते कोणीच मोठे झाले नाहीत, कारण ते सगळे मोठे आहेत, पण आम्ही कृतकृत्य झालो, कारण आज आम्ही ज्या पदांवर बसलेलो आहोत किंवा आज जो सन्मान आम्हाला मिळतो आहे तो सन्मान या मंडळींनी, ताईंसारख्या नेत्यांनी जो काही पायवा रोवला, जो काही संघर्ष केला, जो काही पक्षाशी लोक जोडले, ज्यातनं आपला पक्ष उभा राहिला, त्यामुळे आज कळसाचं काम आम्हाला मिळालेलं आहे. पण पायवा त्या ठिकाणी मजबूत करण्याचं काम ज्यांनी केलं आणि ताईंच्या सगळ्या परिसस्पर्शाने ज्यांचं सर्वांचं सोनं झालं, अशा सगळ्या लोकांचा सत्कार करण्याची संधी आज या निमित्ताने मिळाली, याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे. आणि म्हणून मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वरांनी या सर्वांना अतिशय दीर्घ आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं आणि यांचं मार्गदर्शन, यांचे आशीर्वाद हे सातत्याने असेच आम्हाला मिळत राहावे. खरं म्हणजे ताईंबद्दल खूप गोष्टी सांगता येतील. मी तर अगदी लहानपणापासून सगळ्या गोष्टी पाहिल्यात, पण माझ्याही पेक्षा नितीनजींनी तर खूपच जवळून सगळं काम केलेलं आहे. चेनूभाऊ आलेले आहेत, चेनूभाऊ देखील अनेक गोष्टी सांगू शकतील. अरुण भाऊ आहेत, अरुण भाऊ देखील इतक्या गोष्टी त्या संदर्भात सांगू शकतील. पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आज आपल्याला या जन्मशताब्दीच्या निमित्ताने ताईंची आठवण या ठिकाणी करता आली, त्या कार्याचा गौरव आपल्याला करता आला, त्याबद्दल या जन्मशताब्दी समारोह समितीचे अनिलजी सोले आपल्या सर्वांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.